वळूयात पुढच्या बातमीकडे. सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी. Aaditya Thackeray यांनी मराठवाड्याची पाहणी केलेली आहे आणि दौऱ्यावेळी त्यांनी ही मागणी केलेली आहे. मराठवाडा दौऱ्यावरती Aaditya Thackeray आहेत आणि हे मराठवाड्याचा दौरा करत असताना त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात वक्तव्य केलेलं आहे. सरकारकडे मागणी केलेली आहे. सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी पाहणी दौऱ्यावेळी त्यांनी केली आहे.
पहिल्यांदा आपल्याला थोडं वाटत होतं, मागच्या आठवड्यातच माझा मराठवाडा दौरा होता तेव्हा आपल्याला वाटत होतं चांगला पाऊस झालेला आहे, पण आता जी अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे.
काय मागणी आहे? किती नुकसान भरपाई द्यावं?
आता मागणी म्हणजे पहिला आम्ही पाहणी करू, मगच त्याच्यावर मागणी करू. उगाचची काहीतरी आम्हाला मागणी करायची म्हणून नाही, राजकीय मागणी म्हणून नाही, पण निश्चित एक गोष्ट नक्की आहे की आपल्याला माहिती आहे सण येत आहेत, गणपती बाप्पाचा सण आहे, त्याच्यानंतर नवरात्र आहे. शेतकऱ्यांना आपल्याला मदत देणं गरजेचं आहे, खांद्याला खांद्याला उभं राहणं गरजेचं आहे, धीर देणं गरजेचं आहे.